परब जाली आनी नांगर परबच्या उद्देश काय आहा की मोरजा देवीचो हो शेत त्या आनी गांवांत ती एक प्रथा आहा, त्या प्रथे प्रमाणे आमी नांगर परब करतो. तर प्रथम नांगराची पुजा करता. पुजा पुजा केल्या उपरांत सगळे मानकरी आसता गांवाचे जे आनी ती पुजा भट भटा मान आसता.
भट करता.
पयलीं मोरजा देवीची पुजा करता तो म्हणून ताकाच तो मान दिलो, तो करता पुजा. त्याच्या उपरांत मानकरी आहात, पयलीं भट जोत धरता, त्याच्या उपरांत तीन फेरे भट मारता आनी त्या उपरांत पयलो मानकरी जोत धरता, दुसरो मानकरी जोत धरता, तिसरो, चवथो आनी पांचवो. अशा पद्दतीन ही आमची प्रथा जी आहा ते सगळ्यांक अभि गांवाच्या महाजनाक हक्क आहा. त्या प्रमाणे आमी ही वर्ष पद्दती प्रमाणे ही मेच्या बावीस किंवा चोवीस किंवा पंचवीस तारखेक करतो.
त्याच्या उपरांत नागरणी लोक
त्याच्या उपरांत आमच्या गांवाची प्रथा हे प्रथेप्रमाणे नंतर जोतां आमची बांदतात. त्याच्या पयलीं कोणाच गांवांत जोत बांदना ना.